4300.
आणि यानंतर आपण थेट जाऊयात, अजित पवार राजभवनमध्ये पोहोचत आहेत. आपण पाहतोय जसं आता आज दिवसभर अनेक घडामोडी घडणार आहेत. अजित पवार हे सध्या राजभवनमध्ये पोहोचत आहेत. ते राज्यपालांची भेट देखील घेणार असल्याची माहिती. अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील राजभवनमध्ये पोहोचणार आहेत आणि ते राज्यपाल यांची भेट घेतील आणि आपल्या पदाचा राजीनामा हा सुपूर्द करणार आहेत. आपण ही राजभवन बाहेरची दृश्य पाहतोय. सध्या अजित पवारांचा ताफा हा राजभवनमध्ये पोहोचला आहे आणि अजित पवार राज्यपालांची भेट घेतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील राज्यपालांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. राजभवनवर अजित पवार हे दाखल झाले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी पोहोचणार असल्याची माहिती आहे. आज विधानसभेचा कार्यकाळ संपतोय आणि त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या पदाचा राजीनामा देऊन राज्यपालांकडे तो सुपूर्द करणार आहेत आणि त्या अगोदरच अजित पवार देखील आता राजभवनावरती दाखल झाले आहेत. राज्यपालांची भेट घेतली. या भेटीत नेमकं काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असेल. राजभवनवर अजित पवार दाखल झाल्याची सध्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील अजित पवार यांच्यानंतर भेट घेणार आहेत. या संदर्भात विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. विशाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील अगदी थोड्याच वेळात राज्यपालांची भेट घेतील, आपला राजीनामा सुपूर्द करतील, मात्र त्या अगोदरच अजित पवारांची भेट अतिशय महत्त्वाची आहे. नेमकं कारण काय, सविस्तर सांगा.
नक्कीच वर्षा, आता राजभवन या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजीनामा देणार आहेत आणि राजीनाम्यानंतर ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून राज्याचं कामकाज पाहणार आहेत. देवेंद्र फडणवीस सुद्धा या ठिकाणी पोहोचणार आहेत. आता जर आपण राजभवन या ठिकाणची दृश्य जर पाहायला गेलं तर मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहेत. ते राज्यपालांकडे त्यांचा राजीनामा जो आहे हा सुपूर्द करणार आहेत आणि त्यानंतर राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते काम पाहणार आहेत. या राजीनाम्यानंतर बरीचशी नाट्यमय घडामोडी घडण्याची महाराष्ट्राच्या राजकारणात शक्यता आहे, कारण का ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी समोर येत आहेत की एकनाथ शिंदे काहीशे मुख्यमंत्री पदावरती ठाम आहेत, त्यांच्यामध्ये नाराजी असल्याची चर्चा जी आहे ती आता होऊ लागलेली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे सगळे खासदार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या राजीनाम्यानंतर बऱ्याच नाट्यमय घडामोडी ज्या आहेत ह्या घडण्याची शक्यता आहे, कारण का मुख्यमंत्री पदावरनं अद्यापही चेहरा जो आहे हा महायुतीमध्ये ठरलेला नाहीये. महायुतीला स्पष्ट बहुमत जे आहे हे मिळालेलं आहे, मात्र कुठेही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जो आहे हा अद्याप ठरलेला नाहीये. त्यामुळे नेमका महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे याबाबत चर्चा होत असतानाच एकनाथ शिंदे जे आहेत यांना ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळालेलं आहे या यशामुळे त्यांची पुन्हा एकदा अशी अपेक्षा आहे की त्यांना राज्याचं मुख्यमंत्रीपद जे आहे हे त्यांच्याकडे देण्यात यावं. तशा पद्धतीच्या हालचाली ज्या आहेत ह्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं सुरू आहेत. ते अमित शहांची भेट घेण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात होती. दिल्ली दौराही त्यांचा असल्याच्या चर्चा ज्या आहेत या होत आहेत. मात्र सद्यस्थितीला त्यांचा राजीनामा जो आहे हा राज्यपालांकडे साधारणतः 11 वाजेपर्यंत जो आहे हा दिला जाऊ शकतो आणि नव्या मुख्यमंत्र्यांची शपथविधी 29 किंवा 30 तारखेला होऊ शकते अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा आता होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता राजभवन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वर्षा,
निश्चितच विशाल, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे 11 वाजेपर्यंत मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपण जर वेळ पाहिली तर आता सध्या 10 वाजून 53 मिनिटं होत आहेत. मुख्यमंत्री देखील तिथे पोहोचतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कधी पोहोचणार आहेत, सविस्तर माहिती. विशाल, आपण पाहतोय अजित पवार सध्या राजभवनवरती दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री 11 वाजेपर्यंत आपला राजीनामा घेऊन राज्यपालांकडे पोहोचणार आहेत. सविस्तर माहिती द्याल. मुख्यमंत्री असतील, शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील कधीपर्यंत राजभवनावर पोहोचतील?
वर्षा आता या ठिकाणी सगळ्या हालचाली चालू आहेत. आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण ज्या पद्धतीनं हा कॉन्व्हॉय पाहतोय, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचत आहेत. आपण आता जर पाहिलं थोड्या वेळाच पूर्वी, अवघ्या काही मिनिटांपूर्वी अजित पवार हे राजभवन या ठिकाणी पोहोचले होते. आता देवेंद्र फडणवीस हे राजभवन या ठिकाणी येत आहेत. आता या देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचल्यानंतर थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर राज्यपालांकडे त्यांचा राजीनामा जो आहे हा सुपूर्द केला जाईल आणि सत्ता स्थापनेचा दावा जो आहे हा सुद्धा केला जाण्याची शक्यता जी आहे ही आजच वर्तवली जाते. आणि येत्या 2 ते 3 दिवसात शपथविधीच्या बाबतीत सुद्धा हालचालींना जो आहे हा अधिक वेग येऊ शकतो, कारण का ज्या पद्धतीने आपण पाहतोय मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप महायुतीमध्ये ठरलेला नाहीये. दुसरीकडे आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्यपालांकडे राजीनामा देत आहेत आणि मुख्यमंत्र्यांची अशी अपेक्षा आहे की त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री जे आहे हे पद त्यांच्याकडे द्यावं. यावरनं अनेक नाराजी नाट्य जे आहे हे शिंदे गटात होताना आपल्याला पाहायला मिळतंय. सगळे शिंदेचे आमदार हे मुंबईमध्ये आहेत. एकीकडे खासदारांनी नरेंद्र मोदी यांचा भेट घ्यायचा प्रयत्न किंवा प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जाते.
निश्चितच विशाल, तुम्ही असेच राहा आपल्यासोबत.
त्यामुळे या सगळ्या घडामोडी जर पाहायला गेला.
आपण थेट वर्षा बंगल्याच्या बाहेर जाऊया, तिथे आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान देखील आहेत. भाग्यश्री, आपण पाहतोय इकडे राजभवनवरती अजित पवार आणि फडणवीस देखील दाखल झालेत. मुख्यमंत्री नेमके कधीपर्यंत वर्षा बंगल्यातून बाहेर निघतील आणि राजभवनकडे रवाना होतील?
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर आता पूर्ण अलर्ट मोडवर आहेत पोलीस देखील. कुठल्याही क्षणी मुख्यमंत्री इकडनं निघतील आणि राजभवनावर दाखल होतील. आपण जर बघतोय तर सकाळपासून इथे बरेच कार्यकर्ते देखील जमलेले पाहायला मिळाले. अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या इथे जमलेल्या होत्या, मात्र त्यांना वर्षा बंगल्यावर आतमध्ये जाऊ दिलं नाही. त्यानंतर ते सगळे बाहेर आले आणि आता थेट सगळेजण आहेत ते राजभवनाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. त्याचबरोबर पोलीस देखील अलर्ट झालेले आहेत. कोणत्याही क्षणी इकडनं मुख्यमंत्री निघतील आणि आपला राजीनामा देण्यासाठी ते बाहेर पडतील, राजभवनाकडे जातील. आपण जर बघतोय वर्षा तर पूर्ण सगळंच अलर्ट मोडवर सध्या झालेलं पाहायला मिळतंय आणि मुख्यमंत्र्यांची माळ पुन्हा कोणाच्या गळ्यात पडणार याचा देखील जो उहापोह आहे तो अजून संपलेला पाहायला मिळत नाहीये.
निश्चितच भाग्यश्री, आपण पाहतोय तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे कधीही आता मुख्यमंत्री राजभवनकडे रवाना होतील. तुम्ही अशाच सोबत राहा, आपण थेट जाऊयात राजभवन या परिसरामध्ये. तिथे आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत आपल्यासोबत. विशाल, आपल्या प्रतिनिधींनी जसं सांगितलं अगदी थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री वर्षा बंगला बाहेर पडतील आणि अर्थातच ते राजभवनमध्ये पोहोचतील. मात्र त्या अगोदर राजभवन परिसरातील काही काय घडामोडी घडतात तिकडचे काय अपडेट्स?
नक्कीच वर्षा, आत्ता जर आपण पाहायला गेलं तर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे राजभवन या ठिकाणी पोहोचलेले आहेत, राज्यपालांची ते भेट घेत आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे हे थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांचा राजीनामा जो आहे हा राज्यपालांकडे दिला जाईल. मात्र आता जर आपण पाहायला गेलं तर राजभवनाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात माध्यम प्रतिनिधी आहेत, पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे हा या सगळ्या परिसरात आहे. त्यामुळे थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्यमंत्री पोहोचतील, कोणत्याही क्षणी मुख्यमंत्री पोहोचू शकतात अशा पद्धतीचा अलर्ट मोड आपल्याला राजभवन या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरीकडे हा राजीनामा दिल्यानंतर बऱ्याच घडामोडी घडण्याची शक्यता आहे, कारण का काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नवं सरकार स्थापन होईपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कामकाज पाहतील. मात्र नेमका महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची स्पष्टता जी आहे ही महायुतीकडनं आलेली नाहीये. अनेक नावांची चर्चा होते, देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशा पद्धतीची सुद्धा चर्चा आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्री केलं जाईल या पद्धतीची सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा आहे. एकीकडे असंही कळतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाराजी जी आहे ही पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते. त्यांची अशी अपेक्षा आहे की ज्या पद्धतीनं त्यांना विधानसभेमध्ये यश मिळालेलं आहे त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पद जे आहे हे कायम ठेवावं. मात्र या बाबतीत जो निर्णय जो आहे हा अमित शहा यांच्याकडनंच घोषित केला जाऊ शकतो, तशा पद्धतीच्या माहिती जी आहे ही समोर येते की अमित शहा हे मुंबई दौऱ्यावरती येतील आणि मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा ही अमित शहा यांच्याकडनं केली जाईल. मात्र त्या तत्पूर्वी कोणत्याही प्रकारची महायुतीमध्ये या सगळ्यांवरनं नाराजी आहे अशा पद्धतीचं वातावरण होऊ नये याची काळजी जी आहे ही भाजपकडनं घेतली जाते. एकनाथ शिंदे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जो आहे हा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं सुद्धा केला जातोय. तर दुसरीकडे शिंदे गटाचे खासदार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्याचा प्रयत्न करतायत अशी सुद्धा माहिती येते. त्यामुळे या सगळ्यावरनं ह्या राजीनाम्यानंतर बऱ्याच घडामोडी जी आहे हे महाराष्ट्राच्या राजकारणात घडू शकतात. खास करून महायुतीच्या गोटात जी आहेत ह्या सगळ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज हा राजीनामा दिल्यानंतर महायुतीची नेमकी पुढची वाटचाल मुख्यमंत्री पदाच्या दिशेनं आणि शपथविधी नेमका कधी असणार आहे या गोष्टी पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. आता जर आपण पाहायला गेलं तर मुख्यमंत्री कधीही येऊ शकतात अशा पद्धतीचा अलर्ट मोड जो आहे हा आपल्याला पाहायला मिळतोय. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे राजभवन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता पोलिसांकडनं आपण जर पाहायला गेलं तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे हा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. ह्या सगळ्या राजभवन परिसराला एक प्रकारे पोलीस छावणीचं स्वरूप जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येतील आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा जो आहे हा त्यांच्याकडनं दिला जाईल. मात्र त्यानंतरच्या ज्या घडामोडी आहेत ह्या अधिक महत्त्वाच्या असणार आहेत, कारण का असं सांगितलं जातंय की एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न जो आहे हा वरिष्ठ पातळीवरती सुरू आहे आणि दुसरीकडे अशा पद्धतीचं वातावरण महायुतीत आहे हे चित्र असू नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न जो आहे हा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं केला जातोय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा नेमका चेहरा कोण या बाबतीत आज तागायत हा प्रश्न जो आहे हा निर्माण झालेला आहे. ज्या पद्धतीनं महायुतीला विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळालेलं आहे यावरनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होतील अशा पद्धतीची चर्चा होताना सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळाली ना. मात्र एकनाथ शिंदे यांची अशी अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने त्यांना यश मिळालेलं आहे त्यांना सुद्धा मुख्यमंत्री पदावरती कायम ठेवावं. मात्र या बाबतीत अंतिम निर्णय जो आहे हा अमित शहा मुंबईत आल्यानंतर तेच स्वतः त्या नावाची घोषणा करू शकतात अशा पद्धतीची शक्यता जी आहे ही निर्माण झालेली आहे. त्यामुळे या राजीनाम्यानंतर ज्या घडामोडी घडणार आहेत त्या घडामोडींकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर केली जाणार का किंवा महायुतीत मुख्यमंत्री पदावरनं वाद निर्माण होण्याची शक्यता झाली का, हे सगळे प्रश्न जे आहेत हे सद्यस्थितीला उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे आता दोन्ही उपमुख्यमंत्री हे राज्यपालांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी राजभवन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांचा राजीनामा जो आहे हा सुपूर्द केला जाईल. वर्षा.
नक्कीच. मात्र आपण विशाल सध्या बघतोय प्रचंड घडामोडी ज्या वेगवान घडताना पाहायला मिळतात. अर्थातच दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते दाखल झालेले आहेत राजभवनावरती आणि तेव्हाची दृश्य सुद्धा आपण पाहिलेली आहेत. मात्र मुख्यमंत्री नेमके कधी निघतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकी किती वाजताची भेट राज्यपालांची घेणार याबद्दल काही निश्चिती मिळू शकलेली आहे का? कारण अतिशय काटेकोर पद्धतीनं राज्यपालांची जरी भेट घ्यायची असेल, अगदी राजीनामा जरी द्यायचा असेल तरी सुद्धा त्याची वेळ निश्चित झालेली असते. याबद्दल काही अधिक माहिती?
विशाल, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय. नेमकी वेळ कोणती घेण्यात आलेली होती राज्यपालांकडनं याबद्दलची माहिती मिळू शकलेली आहे का? कारण दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यपालांकडे पोहोचलेले आहेत, तिथे ते एकत्र बसलेले सुद्धा आहेत, मात्र मुख्यमंत्री अजून निघाले नाहीत अशी माहिती मिळतेय. तर विशाल यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, मात्र आपण बघतोय वर्षा बंगल्यावरनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निघतात. अधिक माहिती घेऊयात. भाग्यश्री आमची प्रतिनिधी सध्या वर्षा बंगल्याच्या बाहेर उभी आहे. भाग्यश्री, सध्याचे काय अपडेट्स, मुख्यमंत्री कधी निघतायत?
क्या बोल लेगा, इसलिए मेरी खसक गई ना.
आपण थेट माहिती घेणार आहोत. वर्षा बंगल्यावरनं एकनाथ शिंदे राजभवनाकडे रवाना झालेले आहेत अशी माहिती आपल्या समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे थोड्याच वेळात आपला राजीनामा सुपूर्द करणार आहेत. ही थेट दृश्यही आपण बघतोय, ज्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते दाखल झालेले होते राजभवनावरती आणि त्याचबरोबरीनं आता मुख्यमंत्री सुद्धा थेट जाणार आहोत. भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, मुख्यमंत्री निघालेत का?
अजून प्रज्ञा, जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री निघालेले नाहीत, मात्र पोलीस अलर्ट मोडवर आहेत. आपण जर बघतोय तर मुख्यमंत्री निघण्याच्याच तयारीत आहेत, त्याच्यामुळे केव्हाही ते येतील अशा पद्धतीचं इथे वातावरण सध्या आहे. मात्र आपण जर बघितलं प्रज्ञा तर मुख्यमंत्री पुढचा कोण यासाठी मात्र अजूनही जी नाराजी आहे ती पाहायला मिळते. कालपासून जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्यांच्या ज्या गाठी भेटी होत्या त्या रद्द केलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. काल ते दिल्लीला जाणार होते, दिल्लीला देखील ते गेलेले नाहीत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं प्रचंड मोठ्या प्रमाणात एक दबाव निर्माण केला जात आहे आणि मुख्यमंत्री आम्हाला एकनाथ शिंदेच हवेत. एकंदरीतच महायुतीच्या ज्या सीट्स आहेत त्यांच्यामुळेच आलेल्या आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे त्या बहिणी करताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर कॉन्वा जे आहे तो प्रज्ञा तर निघालेले आहेत, मुख्यमंत्री पुढे पुढे कॉन्वा त्यांचा येतोय आणि मुख्यमंत्री निघालेले आहेत. ते कोणत्याही क्षणी इथनं आपल्या फ्रेममध्ये आपल्याला दिसत असतील मुख्यमंत्री निघालेले आहेत. आपण प्रज्ञा बघू शकतो ते राजभवनात जात आहेत. आज ते राजीनामा देणार आहेत मुख्यमंत्री पदाचा. आजचा विधानसभा 2019च्या कार्यकालाचा शेवटचा दिवस आहे आणि मुख्यमंत्री राजीनामा देण्यासाठी निघालेले आहेत. आज 2.5 वर्ष जे त्यांनी काम केलेलं आहे ते सगळं एकंदरीतच चित्र त्यांच्या डोळ्यासमोर नक्कीच उभं राहत असणार, कारण त्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्या पद्धतीचं जी चर्चा आहे ती साऱ्या संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि आज देखील आपण बघितलं तर लाडक्या बहिणींनी देखील त्याच पद्धतीने सांगितलं की 24 तास काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभल्याचं त्यांचं देखील वक्तव्य होतं. त्यामुळे आज जो त्यांचा जो 2.5 वर्षांचा कार्यकाळ आहे तो सगळ्यांनाच डोळ्यासमोर येईल. ज्या पद्धतीने त्यांनी माणसांची गाठभेट घेतली, ज्या पद्धतीने त्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसांना देखील त्यांच्या बंगल्यावर आमंत्रण केलं, कलाकार असतील, सामान्य माणूस असेल किंवा एखादा नेता असेल, कार्यकर्ता असेल, कोणालाही त्यांनी कधीही भेट नाकारली नाही. पूर्ण 2.5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी त्यांच्या पद्धतीने विविध योजना ज्या आहेत त्या ते घेऊन आले. आपण जर बघितलं तर लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांसाठीच्या काही विविध योजना असतील, यासाठी त्यांनी प्रचंड अगदी आग्रहाने त्या योजना ज्या आहेत त्या लोकांसमोर आणल्या आणि आज त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यासाठी ते
नक्कीच भाग्यश्री, थोडंसं तुला थांबवतीये, मात्र आपण आता थेट जाणार आहोत विशाल यांच्याकडे, विशाल पाटील यांच्याकडे, कारण आपण ही दोन दृश्य एकीकडे बघत आहोत. राजभवनावरती ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस दाखल झाले तेव्हाची ही दृश्य आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे हे देखील आता राजीनामा देण्यासाठी वर्षा त्यांच्या निवासस्थानावरून निघालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते आपला राजीनामा देणार आहेत. तिघेही जण इथे पोहोचलेले आहेत आणि थेट माहिती आपण घेणार आहोत. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, एकीकडे राजीनामा दिला जाईल आणि ही दृश्य सुद्धा अतिशय महत्त्वाची की ज्या वेळेला हे तिघे एकत्रित येत आता सत्ता स्थापनेचाही दावा करतील.
नक्कीच प्रज्ञा, आता जर आपण राजभवन हा सगळा परिसर पाहिला तर पोलिसांकडून अलर्ट मोड जो आहे हा दिलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानावरनं निघालेले आहेत. कोणत्याही क्षणी ते राजभवन या ठिकाणी पोहोचू शकतात अशा पद्धतीची स्थिती सद्यस्थितीला आपल्याला पाहायला मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजभवन या ठिकाणी पोहोचल्यानंतर ते त्यांचा राजीनामा पहिल्यांदा देतील. त्यानंतर दोन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांच्याकडनं सत्ता स्थापनेचा जो आहे हा आजच दावा केला जाण्याची शक्यता आहे. मात्र ज्या पद्धतीनं आज राजीनामा दिल्यानंतर अनेक राजकीय घडामोडी सुद्धा घडण्याची शक्यता आहे, खास करून महायुतीच्या गोटात. कारण का एक चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी ठाम असल्याचं कळतंय. त्यांची नाराजी दूर करण्याचा काहीसा प्रयत्न जो आहे हा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून केला जाण्याची केले प्रयत्न जे आहेत हे केले जात आहेत अशी माहिती मिळते. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांचा ताफा हा राजभवन या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री राजभवन या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत प्रज्ञा, आणि थोड्याच वेळात ते त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालांकडे देतील. आणि आता जर आपण दृश्यांमध्ये पाहायला गेलं तर हा सगळा ताफा जो आहे हा राजभवन या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठं बंड केलं होतं आणि बंड केल्यानंतर त्यांनी थेट राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतला होता. 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आज ते राज्यपालांकडे राजीनामा देण्यासाठी म्हणून जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. ते चित्र जर आपण पाहायला गेलं तर नक्कीच ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षात ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं, अनेक वेळा ते वेगवेगळ्या निर्णयांमुळे चर्चेत राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मुख्यमंत्री हे राजभवन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आजच ते मुख्यमंत्री पदाचा राजीनामा जो आहे हा आता राज्यपालांकडे देतील आणि सत्तास्थापनेचा दावा सुद्धा केला जाण्याची शक्यता जी आहे ही वर्तवली जाते. मात्र हा राजीनामा दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नवं सरकार स्थापन होईपर्यंत कामकाज पाहतील. मात्र महायुतीत अद्यापही मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरलेला नाहीये, त्यामुळे मुख्यमंत्री पदावरनं अनेक अनेक गोष्टी ज्या आहेत ह्या होऊ शकतात. कारण का एक चर्चा अशी वर्तवली जाते की एकनाथ शिंदे हे स्वतःच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी ठाम असल्याचं कळतंय आणि त्यांची नाराजी जी आहे ही उघडपणे अनेक वेळेला होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण का ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे जे खासदार आहेत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्याचा प्रयत्न करतायत, दुसरीकडे महायुतीत या मुख्यमंत्री पदावरनं कुठचाही वाद निर्माण होऊ नये याची काळजी जी आहे ही भाजपकडनं घेतली जाते, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं घेतली जाते आणि मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा ही अमित शहाच करतील अशा पद्धतीची माहिती समोर येते. अमित शहा हे मुंबई दौऱ्यावरती येतील आणि तेच स्वतः या मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा जी आहे हे करतील. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न जो आहे हा कुठेतरी केला जाणार आहे. मात्र आता राजीनामा दिल्यानंतर अनेक बऱ्याच घडामोडी ज्या आहेत हे घडण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
अगदी. आणि विधानसभेचा 5 वर्षाचा कार्यकाळ खरं तर पूर्ण होतोय आणि आजचाच तो दिवस आहे, हा काळ पूर्ण होत असताना हा राजीनामा दिला जाणार आहे. मात्र याच 5 वर्षामध्ये विधिमंडळामध्ये 3 मुख्यमंत्री झाले आणि हा जो 5 वर्षाचा कार्यकाळ आता संपतोय. गेली 5 वर्ष ही महाराष्ट्राच्या राजकीय राजकारणातली प्रचंड उलथापालथ घडवणारी आणि महत्त्वाच्या पक्षांना हादरे देणारी अशा स्वरूपाची ठरली. मात्र त्यानंतर आता सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. मात्र त्याआधी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा होईल. स्वतः एकनाथ शिंदे यांनी आपण बघतोय ही थेट दृश्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे इथे पोहोचलेले आहेत. मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 2.5 वर्षांचा कार्यकाळ त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे आणि त्यानंतर आता आपला राजीनामा सुपूर्द करण्यासाठी ते पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत दीपक केसरकर हे देखील आपण पाहत आहोत. सध्या राजभवनावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांची वाट पाहत इथे उपस्थित आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे सध्या राजभवनावरती त्यांच्या आधीच साधारणपणे 8 ते 10 मिनिटं इथे पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांचा चेहरा आपण पाहतोय. 2.5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करत मावळते मुख्यमंत्री राजभवनावर दाखल झालेले आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री इथे उपस्थित आहेत आणि आपण बघतोय देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकीकडे नाराजी नाट्य रंगल्याची सुद्धा जोरदार चर्चा इथे झालेली होती आणि ही नाराजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची होती.
असंही म्हटलं जात होतं, कारण पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची त्यांना संधी मिळणार नाही अशी शक्यता ही अर्थातच दाट आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे पुन्हा विराजमान होतात का की भाजपकडनं आणखीन काही वेगळं धक्कातंत्र अवलंबलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल यावरती एकीकडे शिक्कामोर्तब होताना पाहायला मिळतंय. ही थेट दृश्य आपण पाहतोय राजभवनातनं. थोड्याच वेळात महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना मावळते मुख्यमंत्री आपला राजीनामा सुपूर्द करतील आणि 2.5 वर्षाचा त्यांचा जो कार्यकाळ आहे तो कार्यकाळ संपुष्टात येईल आणि त्यानंतर हे तिघे एकत्रित सत्ता स्थापनेचा दावा करतील. त्यासाठीच आपण पाहतोय हे तीन दिग्गज नेते महाराष्ट्रामध्ये त्यांनी अभूतपूर्व असं हे यश मिळवलेलं आहे. इतिहासामध्ये नोंद होईल अशा स्वरूपाचं हे यश सध्या महाराष्ट्रामध्ये आपण महायुतीचं एकत्रितरित्या पाहतो आहोत आणि त्यासाठीच उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे राजभवनावरती दाखल झालेले आहेत. विधिमंडळाचा कार्यकाळ हा संपुष्टात आलेला आहे. आजचाच तो दिवस आहे 26 नोव्हेंबरचा, 2019 26 नोव्हेंबर हा तो दिवस आणि त्यानंतर आपण पाहिलं होतं प्रचंड उलथापालथ ही या संपूर्ण नाट्यमय घडामोडी ज्या आहेत त्या महाराष्ट्र राज्यानं पाहिलेल्या होत्या. महाराष्ट्रानं जे सरकार निवडून दिलेलं होतं ते होतं युती सरकार, मात्र मुख्यमंत्री पदावरनं खटका उडला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आणि पहिल्यांदा मातोश्रीवरनं बाहेर पडत शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांची भेट घेण्यासाठी एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गेले आणि त्यानंतर प्रचंड नाट्यमय अशा घडामोडींना सुरुवात झाली. युतीचं सरकार येणार नाही हे हळूहळू स्पष्ट होऊ लागलं आणि त्यानंतर महाविकास आघाडी उदयास आली आणि मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे विराजमान होत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. मात्र मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून स्वतः देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी ही शपथ घेतली. मात्र त्यांचा हा कार्यकाळ, त्याला कार्यकाळ म्हणावं का हाच खरं तर प्रश्न, कारण अतिशय गुंतागुंतीचा असा हा काळ, कारण अजित पवारांनी पुन्हा एकदा राजीनामा दिला, माघार घेतली आणि महाविकास आघाडीमध्ये ते परत गेले. त्यामुळे काही तासांचंच असं हे सरकार राहिलं आणि त्यामुळेच हा संपूर्ण कार्यकाळ अतिशय गाजलेला. त्यानंतर आपण पाहिलं होतं ते म्हणजे 2021-22 मध्ये सुद्धा जोरदार हालचालींना वेग आला आणि शिवसेनेमध्ये उभी फूट पडली.